आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मालगाव तलाठी कार्यालयातील एक कर्तव्यदक्ष कोतवाल म्हणजेच माननीय मामासाहेब कांबळे. सर्वसामान्य नागरिक व शेतकरी यांच्या कार्यालयीन कामासाठी येणाऱ्या काही नागरिकांना काही तांत्रिक अडचणी जेव्हा निर्माण होतात, त्या कामी मदत व सहकार्य हे माननीय मामासाहेब कांबळे करीत असतात. त्यांच्या या कार्याची प्रशासनाने दखल घेऊन मागील महसूल वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामाचा महसूल पंधरवडा अभियान दोन हजार चोवीसचे औचित्य साधून माननीय मामासाहेब कांबळे यांचा माननीय उत्तम दिघे साहेब, उपविभागीय अधिकारी मिरज व डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, तहसीलदार मिरज यांच्या शुभ हस्ते प्रशस्तीपत्र व गौरवचिन्ह देऊन माननीय मामासाहेब कांबळे यांचा सन्मान करण्यात आला. या याप्रसंगी विविध स्तरातून माननीय मामासाहेब कांबळे यांचे अभिनंदन केले जात असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.